नमस्कार बहिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत. तर तुम्हाला तर माहितीच आहे की ज्या टायमिंगला अशा कपड्यांना, पांढऱ्या कपड्यांना जेव्हा गुलालाचे डाग लागतात ना, त्या टायमिंगला हे डाग कसे काढायचे हे लय मोठं डोक्यावर आपल्या वज असतंय. कारण की काय होतं, आपल्या मिस्टरांचे नवीनच हे कपडे असतात आणि बाहेर कुठेही जाताना पांढरे कपडे माणूस एकदम आवडीने घालत असतं. सगळ्यांचेच घरातले माणसं असे आवडीने पांढरे कपडे घालत असतात. तसंच माझ्या पण घरात आहे, माझ्या पण घरातले माणसं आवडीने पांढरे कपडे घालतात बरं का. म्हणजे माझे मिस्टर, माझे भाऊ असे सगळे आमच्या घरातले पांढरे कपडे म्हणजे आवडीनेच घालतात. आणि काय झालेलं आहे तर ह्यांचा आवडीचा एकदम आवडीचा म्हणजे माझ्या मिस्टरांच्या एकदम आवडीचा शर्ट आहे हा, आणि ह्याच्यावर गुलालाचे डाग पडलेत. तुम्ही बघा एकदम गुलालाचे डाग पडलेत आणि सगळा शर्ट धुतलाय मी, पण हे काय गुलालाचे डाग अजिबात निघलेले नाहीत. आणि आज मी हे गुलालाचे डाग काढणार आहे. तर कसे काढायचेत ना, आणि त्यात लय टाइम घालवता आपल्याला घालवत बसायचं नाही, फक्त अर्धा तासात हे एकदम चकचकीत आपल्या शर्ट होणार आहे आणि अर्धा तास हे सगळे डाग निघून जातात. तर आज मी तुम्हाला तोच जुगाड दाखवणार आहे. तर चला मी सामान काय काय घेतलंय आणि अर्धा तासात आपल्याला हा सगळा एकदम पांढरं शिपट शर्ट कसा काढायचा मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम नवीन सारखा अर्धा तासात तुम्ही काढू शकता, एकदम नवीन सारखा. आता असा घातला भिजायला, आपल्या निर्म्यात भिजायला घातला, धुतला, कितीही काय केलं तर हे गुलालाचे डाग निघत नाही, तुम्हाला तर माहिती नाही. उलट इथले डाग सगळे कपड्यांना पसरणार, किंवा आपण दुसऱ्या कपड्यांमध्ये भिजाय शर्ट घातला तर दुसऱ्या कपड्यांना तर गुलालाचा डाग लागणार, किंवा हा सेपरेट भिजाय घातला तरी सगळ्या कपड्या म्हणजे हा शर्ट इकडून इकडून सगळीकडनं भरणार. त्यामुळं आज आहे ना मी इतकी सोपी पद्धत घेऊन आले ना तुमच्यासाठी की अर्धा तासात आपला एकदम शर्ट एकदम क्लीन झाला पाहिजे. तर चला मी साहित्य काय काय घेतलं आणि कसं आपल्याला हा शर्ट अर्धा तासात काढायचा मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आपण व्हिडिओला करूया सुरुवात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गरम पाणी करून घ्यायचंय. त्यासाठी एवढं पाणी मी ठेवलंय पातेल्यात. तर तुम्ही बघू शकता पातेल्यात केवढं पाणी. तर एवढं पाणी आपल्याला गरम करून घ्यायचंय, एकदम कडक गरम करून घ्यायचं बरं का, असं कोमट ठेवू नका, एकदम कडक गरम करून. तर बघा आपलं पाणी झालंय गरम करून, मी त्यात हात घालून बघितलंय पाणी गरम झालंय. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय माहिती का, ह्याच्यात साखर टाकून घ्यायची. तर दोन चमचे मी साखर टाकली आणि तसंच आपल्याला दोन चमचे निरमा पण टाकून घ्यायचा आहे. तर दोन चमचे साखर टाकली मी आणि दोन चमचेच निरमा टाकलाय. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, हा खायचा सोडा तुम्ही बघितलाच असेल, घरात असतोच आपल्या उपलब्ध खायचा सोडा. तो खायचा सोडा ना फक्त एकच चमचा टाकायचा आहे. त्यासाठी अगोदर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे, कारण की काय होतं सोडा टाकायच्या नंतर आहे ना पाणी उतळू जाऊ शकते, तशी शक्यता असतीच. त्यामुळं एक चमचा आपल्याला खायचा सोडा टाकायच्या आधी गॅस बारीक करून घ्या आणि असा एक चमचा सोडा खायचा ह्या पाण्यात टाकून द्या. परत आपल्याला ह्या चमच्याने ना पाणी सगळं हलवून घ्यायचंय.
तर आता आपलं अगोदर पाणी गरम झालेलं आहे चांगलं, पण आपली साखर ह्यात इरगोस तर आहे ना गॅस चालूच ठेवायचा आपल्याला. आणि ज्या टाइमला साखर इरगळ ना त्यातली त्या टाइमला आपण हे पाणी साईडला उतरून घ्यायचंय. मग तोपर्यंत गॅस फास्ट करू आपण. आणि असं चमच्याने हलवून घेते मी की साखर आपली लगेच बारीक होईल. आता आपल्याला तर माहितीच असतं साखर ह्याच्यात काय साखर दिसणार आहे का आपल्याला बारीक झालेली, पण आपण चहा टाकतो त्या टाइमला आपल्याला कळत असतंय की किती मिनिटात साखर बारीक होऊ शकते, असं एकदम पाणी विरघळू शकतंय. तर असं दोन तीन मिनिटं चमच्याने असं हलवून घ्यायचं पाणी, म्हणजे आपली साखर सगळी बारीक होती. तोपर्यंत इथं मी एक बकेट घेतली, ही अशी बकेट घ्यायची. तर आता आपली साखर बारीक झालेली आहे. गॅस करायचा आहे बंद. आता तुम्ही कशाने पण धरू शकते, मी ह्यानेच पकडते आणि पाणी घेते बकेटात ओतून. पाणी असं कडक झालेलं आहे आणि ह्या साईडला गुलाल लागलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर ही साईड अगोदर आपल्याला पाण्यात बुडवायची आणि पाण्यात काय हात घालू नका, पाणी लय कडक आहे. तर आपण हे शर्ट टाकलाय आणि तुम्हाला आता दिसत असन पाणी हे लगेच गुलाल ह्याच्यात पाण्यात उतरलेलं आहे. दिसतंय का तुम्हाला गुलाबी गुलाबी पाणी दिसायला लागलंय. आपण शर्ट टाकला नाही तवरच ह्या शर्टचा सगळा गुलाल पाण्यात उतरायला लागलाय. तर आता आपल्याला काय करायचंय, हे चमचेने हा असा शर्ट फिरवून घ्यायचा आहे, कारण की हाताने फिरवायचा म्हणलं ना तर भाजन आपल्या हाताला आणि पाणी कडक आहे, त्यामुळे आपल्याला फक्त हे असं फिरवत राहायचंय. आणि असं फिरवताना बघा तुम्ही गुलाल सगळा निघतोय शर्टचा. आता आपल्याला काय करायचंय माहिती का, ह्या शर्टला कोणताही ब्रश लावायचा नाही, हाताने धुवायचं नाही, साबण लावायचं नाही, काही करायचं नाही. आपण ह्या बकेटात भिजाय घातलाय ना तर ह्या बकेटाचा सगळा गुलाल ह्याचा निघून जाणार आहे. फक्त आपल्याला घ्यायचं आहे आणि दुसऱ्या स्वच्छ पाण्यात पिळायचं आणि वाळायला घालायचं आहे, तर सगळा हा गुलाल निघून गेलेला असणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला हा गुलाल सगळा ह्या बकेटाचा निघण्यासाठी आपल्याला काय करायचंय, हे जवळजवळ ना अर्धा तास आपल्याला असाच भिजू द्यायचा. तोपर्यंत आपण आपल्या घरातले काही कामं करू शकतोय. हे बकेट घ्यायचे असेच बाजूला ठेवायचे, घरातले काही कामं करा आणि अर्धा तासाने येऊन बघा. अर्धा तास म्हणजे एकदम अर्धा तास जाणार नाही, त्याच्या अगोदर बी जरी तुम्ही येऊन बघितलं ना ह्याला तर शर्टचा गुलाल म्हणजे किती आहे आणि कसा आहे ते त्याच्यावर हे सगळं. थोडासा एकदम गुलाल असला किंवा एक दोन डाग पडलेले असते ना तर लगेच हे निघून पण जाईल. आता आपण फिरवलं त्या टाइमला सगळा निघून बी गेलेला असतो. आणि जरा जास्त गुलाल असलं तर लेतले अर्धा तास तुम्ही ठेवा आणि त्यानंतर शर्ट घ्या आणि दुसऱ्या पाण्यात स्वच्छ पियान वाळायला घाला. ह्याला हाताने धुवायची गरज नाही, ब्रश मारायची गरज नाही, साबण लावायची गरज नाही. तर हे आपण असंच अर्धा तास ठेवून देऊया. तर आपण पाणी आपलं गार सगळं झालेलं आहे. आता आपण आलोय शर्ट बाहेर घेऊन. आता आपल्याला स्वच्छ पाण्यात नुसता पिळून काढायचं आहे. तुम्हाला मी सांगितलेलं ब्रश लावायचं नाही, धुवायचं नाही, साबण लावायचं नाही, काही करायचं नाही. फक्त आपल्याला ह्या पाण्यातनं बाहेर काढायचा हा शर्ट आणि चांगल्या पाण्यात आपल्याला पिळून घ्यायचा आहे. तर हे काय झालंय माहिती आहे का, ह्याला निरमा आहे त्यामुळे अगोदर आपण ह्याच्यातच पिळून घेऊ आणि टाकू ह्याच्यात. आता हे आपलं पाणी स्वच्छ पाणी होतं तर ते सुद्धा घाण झालेलं आहे पाणी, तुम्ही बघू शकताय. हे पाणी घाण झालंय, पण ह्या पाण्यात आणि त्या पाण्यात किती फरक आहे बघा. हे पाणी सगळं गुलालाचं दिसतंय. हा फेस बाजूला काढल्यावर सगळा गुलालाचं पाणी दिसतंय. तसं हे पाणी आहे ना, ह्यात काही सुद्धा गुलाल नाही बघा. तर आता आपलं तुम्हाला मी अगोदर शर्ट दाखवते निघलाय का नाही. तर खिशाच्या साईडला गुलालाचे डाग होते. तर बघा खिशाच्या साईडला गुलालाचा किती डाग होता, एकदम सगळा चकचकीत निघालेला आहे हा शर्ट. तर आपल्याला काय करायचंय, आज एक पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर तुम्ही बघितलंय मी ब्रश लावला नाही, काही नाही, नुसतं आपण ह्या पाण्यातनं काढून दुसऱ्या पाण्यात पिळून घेतलंय. आता मी ही दुसरी बकेट घेतली बरं का, कारण की ते पाणी खराब झालतं भरपूर. आणि आता आपल्याला डायरेक्ट हा पिळून वाळायला घालायचा आहे, त्यामुळे जरा एक दोन स्वच्छ पाणी घ्यायचं फक्त. आपल्याला ब्रश काही काही करायचं नाही, काही वापरायचं नाही, ब्रश वापरायचं नाही, घसरे द्यायचे नाहीत, ह्याला साबण लावायचं नाही. फक्त करायचं काय आपल्याला, जवळ पाणी घाण दिसतंय ना तोपर्यंत हा शर्ट पिळत राहायचा आहे, कारण की आपण ह्याच्यात निरम्याचा सोड्याचा उपयोग केलेला होता साखराचा, त्यामुळे पाणी घाण होतंय. तर तुम्ही बघू शकताय शर्ट किती चकचकीत निघालेला आहे, एकदम पांढरं शुभ्र. तर हा शर्ट आता सहजच कोणी पण घालू शकतं इस्त्री करून, इतका स्वच्छ हा शर्ट निघालाय. त्यामुळे आता काही टेन्शन नाही, ह्याच्यावरचे गुलालाचे डाग सगळे निघून गेलेले, तुम्ही बघू शकताय किती गुलालाचे डाग होते मगाशी, आता आहेत का नाहीत, सगळे निघालेत. तर आता मी हा वाळायला घालते. तर हा शर्ट घेतलाय वाळायला घालून. तर ह्या साईडला गुलालाचे डाग होते, हो का इथं तुम्हाला कळत असं शर्ट बघून. तर आता हे गुलालाचे डाग सगळे निघलेले आहेत. तर हा माझा जुगाडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि शर्ट हा निघणार शंभर टक्के निघणार, कारण की तुम्हाला जर ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा निघाला नाही निघाला. नाही निघणार असं होणारच नाही, निघणारच. आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा शर्ट निघलायच म्हणून. शर्ट असू द्या, ह्याच्यावर कुर्ती असू द्या, पॅन्ट असू द्या, कोणताही पांढरा कपडा असू द्या किंवा ओढणी असू द्या, त्याच्यावर गुलाबाचे डाग निघ पडले असले ना तर हे असं पाणी करा आणि त्यात फक्त भिजायला घाला आणि दुसऱ्या पाण्यात पिऊन वाळायला घाला, दुसरं काही करायची गरज नाही. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मग नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.